देवा, मी कवा तो पाप केलं ना, मला कसं फेडायला लावलं ना.
हा टाहो आहे आपल्या अल्पवयीन मुलीसाठी एका मातेचा. 2 महिन्यापूर्वी अंभोरा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये त्यांच्या मुलीला एका मुलाने फूस लावून पळून नेलं. मात्र 2 महिने उलटूनही पोलिसांना त्याचा शोध लागला नाही. त्यानंतर थेट जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या 8 दिवसापासून आई आणि वडील आपल्या मुलीसाठी तळ ठोकून आहेत. मात्र तरीही लक्ष कोणी देत नसल्याने आज या मातेला अश्रू अनावर झाले आहेत. यामुळं धाय मोकळून रडणारी ही माता आता तरी शासन प्रशासनाला पाझर फुटेल का असा प्रश्नचिन्ह तरी उभा राहतोय.
झालं इथं कलेक्टर ऑफिसमोर उपोषणाला बसला.
अहो, अल्पवयाची मुलगी आहे, 17 वर्षाच्या अगोदरचा गुन्हा लागलाय. आज 2 महिने उलटून गेले या गोष्टीला. मला या इथं उपोषणाला आलेलं आज 8वा दिवस आहे. 8 दिवसापासून ये ना इथं म्हणजे एवढीच परिस्थिती. आईनी 2 महिने आम्ही अंभोरा पोलीस स्टेशनला जायचो, माघारी यायचो, उडाउडीचे उत्तर हाणते, तपास चालू आहे. आमकं जर बोलायला गेलं तर बाया माणसाला उडाउडीचे नाही नाही तपास चालू आहे, आमकं चालू आहे, तमकं कसलाही 2 महिन्यापासून आहे ना. तिथं तर घरी नाहीच, पण इथं 8 दिवस झाला आज आलेलं. अन्न नाही, पाणी नाही, काही नाही. 2-3 मुलं आहेत घरी, गावातले राजकारणीतले जसं आरोपी 2-4 पोर आहेत, मुलगी नेणारे, त्यांनी सांगायचं बा केस माघारी घे, नाही तुझ्या पोरं मारीन, नाही तर तुझ्याकडे बघन. आपलं हे घरी एकटं लवांडे कुटुंबाचं. आणि इथं 8 दिवस झालं SP सरांकडे गेलो, काहीच अन्याय म्हणजे न्याय नाहीच ह्या गोष्टीला. 8 दिवस होऊन गेले. आईचं तर डोळ्याचं पाणी याड लागायची बारी आली, बापाला तर झालं. पाहुणे रावळे घरी येत.
कोणी कोण घेऊन गेलेत काय माहिती आहे?
गावातलेच मुलं येत, अविनाश नवनाथ घोडके यो मुलगा मुलगी घेऊन गेलाय.
काय नाव आहे त्यांचे काय?
आणि 4 आरोपी गावातले येत, ती ते लग्नाची येत.
कोणत्या पोलीस स्टेशन अंतर्गतचा प्रकार आहे? SP साहेबांनी काय नेमकं उत्तर दिलं होतं? तुम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे. आज अश्रूंचा बांध फुटलेला आहे, काय सांगता?
अंभोरा पोलीस स्टेशन आहे, आमचं गाव हिवरा आहे. या गोष्टीला अल्पवयाच्या पूर्वी 2 महिने होऊन गेले.
अंभोऱ्याचे पोलीस काय म्हणतात?
ते सांगितले 4 दिवस संध्या 8 दिवस देऊ.
काहीच नाही, 4 दिवसात येईन, 8 दिवसात येईन या गोष्टीला. आणि 3 मुलीचा प्रकार, एक मुलगी अजून हजर नाही. काहीला 2.5 महिने झाले, काहीला 3 महिने झाले, आणि आमच्या मुलीला 2 महिने होऊन गेले.
आणि आम्ही बीडला आलोत का?
मागणी काय आता शेवटची?
आता मागणी काहीच नाही. आता शेवटी काय, आता परिस्थिती बघा ना तुम्ही, इथंच मारायची बारी आली, दुसरं काहीच पर्याय नाही.
आणि डिझेलचा ड्रम आणायचा ओतून घ्यायचा, दुसरा पर्यायच नाही.
आता आई तर जाणारच सांज सकाळ. आता शेवटी राहिले आम्ही, तर आम्ही बी काय बाप तरी काय करणार शेवटी.
ओके, नाव सांगा.
सर घरी जर एक पाखरू नाही समजा, अल्पवयाची पोरगी जर यांना सापडाना म्हणले, समुद्रात सुई सापडती, ते पोरगी सापडाना, नुसत्या उडाउडीचे उत्तर आणतात.
नाव सांगा.